नमस्कार, तुम्ही पाहताय हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज 1 एप्रिल दुपारचे 4 वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, 1 आणि 2 एप्रिलचा. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून पाहायचं गेलं तर थोडंफार अंशतः ढगाळलेलं हवामान छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या सर्व जिल्ह्यातून थोड्याफार ठिकाणी हलके मध्यम ढग, कुठेतरी हलके मध्यम ढग सक्रिय आहेत. मात्र हे पावसाचे ढग नाही आहे, त्याच्यामुळे आज कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाही आहे. आणि उद्यासुद्धा 2 एप्रिल रोजीसुद्धा राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाही आहे. तापमानाबाबत पाहायचं गेलं तर आता पुढील 4 ते 5 दिवसात विदर्भातील 40 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान पोहोचेल. तसेच विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे, मराठवाडा या भागात सुद्धा 40 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान पोहोचण्याचा अंदाज आहे. तसेच उत्तर महाराष्ट्र, दक्षिण पश्चिम मध्य महाराष्ट्र, मुंबई विभाग व कोकण विभाग या सर्व पट्ट्यातून 40 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान पोहोचण्याचा अंदाज आहे. पावसाबाबत जर बोलायचं गेलं तर थोडंफार आता 4-5 तारखेपर्यंत, 5 एप्रिलपर्यंत तरी काय पावसाची शक्यता राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे. मात्र 6 एप्रिल ते 10 एप्रिलच्या दरम्यान थोडंफार ढगाळलेलं हवामान विदर्भात, मराठवाडा, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे आणि दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या भागात होणार आहे. आणि थोड्याफार पावसाचा अंदाज 7 एप्रिल ते 10 एप्रिलच्या दरम्यान आहे या पट्ट्यातून. तशा आपण अपडेट तुम्हाला नक्कीच देऊ. या पावसाचा जोर थोडाफार विदर्भात जास्त असण्याचा अंदाज आहे. पुढे तशा आपण अपडेट तुम्हाला नक्कीच देऊ. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.